हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार 6 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. कृष्णा आणि दुष्यंत या दोघांनी आपल्या मधुचंद्राची रात्र साजरी केली आहे. दुष्यंत कृष्णाच्या जवळ गेला, तिच्या हाताचा किस घेतला आणि या दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली आणि दोघांची मधुचंद्राची रात्रसुद्धा साजरी झाली. मग हा ट्विस्ट नेमका आला तरी कसा, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भक्ती कृष्णाला चार गोष्टी सांगते आणि कृष्णा एकदम रांगड्या गड्यासारखी खांद्यावरचा पदर बाजूला करून मस्तपैकी चालत चालत दुष्यंतच्या रूममध्ये जाऊ लागते. भक्ती तिला थांबवते आणि म्हणते, कृष्णे हे काय करतेस तू? आत्ताच तुला सांगितलंय ना, असं रांगड्या गड्यासारखी नको चालूस, एकदम नवीन नंबरीसारखी ठुमकत ठुमकत मांजरीच्या पावलांनी दुष्यंत सरकारांच्या खोलीत जायचं, नव्या नवरीसारखं लाजायचं. पण कृष्णाला काहीच समजत नाही. भक्ती तिला मांजरीच्या पावलांनी म्हणजेच कॅटवॉक करत कसं चालायचं ते शिकवते. कृष्णा ही कशीबशी कॅटवॉक करू लागते, पण ती धडपडून पडणार तर भक्ती तिला सावरते. भक्ती तिला म्हणते, असा कॅटवॉक करायचा, मांजरीच्या पावलांनी चालायचं म्हणजे धडपडायचं नाही, नाहीतर मधुचंद्राऐवजी तुझा हातपाय तुटायचा आणि तुझा अधुचंद्र व्हायचा. तर कृष्णा म्हणते, भावा मला हे काहीच कळत नाहीये, कशाला मांजराच्या पावलांनी चालायचं आणि मी मांजर म्हणजे दुष्यंत सरकार काय बोका की काय? भक्ती खूप चिडते आणि म्हणते, गप्प बस, फालतूचे विनोद करू नकोस आणि मी जसं सांगते तसं कर. आज तुझ्या लग्नाची पहिली रात्र आहे आणि अशा रांगड्या गड्यासारखी आपल्या नवऱ्याच्या खोलीत जाणार आहेस का? नव्या नवरीसारखं लाजायचं, तसं वागायचं. एक काम कर, सगळ्यात आधी दुष्यंत सरकारच्या खोलीत गेली की त्यांच्या पाया पड, त्यांचा आशीर्वाद घे आणि त्यानंतर त्यांच्याशी प्रेमाने वाग, नव्या नवरीसारखं लाज. कृष्णा हे सगळं गपगुमान ऐकत असते. तर दुसरीकडे बाळजाबाईचा मात्र जळफळाट होत असतो. बाळजाबाईला आठवतं की आज सकाळी काय घडलं, अंबरवाडीच्या लोकांनी कृष्णाचा सन्मान कसा केला, आपल्याऐवजी तिला वानोळा दिला, तिला हा सन्मान दिला आणि हे सगळं आठवून आज संध्याकाळी जागरण गोंधळाच्या कार्यक्रमात काय घडलं, कृष्णाने दिवट्या कशा नाचवल्या, हे सगळं तिला आठवत असतं आणि तिचा जबरदस्त जळफळाट होत असतो. तिला या सगळ्या गोष्टीचा खूप त्रास होत असतो. कृष्णा ही सून बनून आपल्या घरात आली आहे आणि आज दुष्यंत आणि तिची लग्नानंतरची पहिली रात्र आहे, मधुचंद्राची रात्र आहे, हे काही तिला सहन होत नसतं. त्याच वेळेस आढळराव तेथे येतात आणि म्हणतात, जाम उकडायलंय, कुठे वनवा पेटलाय की ज्वालामुखी फुटलाय. आढळरावांचा हा टोमणा ऐकून बाळजाबाई आणखीनच चिडते. आढळराव तिच्याजवळ येतात आणि म्हणतात, बाळजाबाई मला माहितीये कृष्णा या घरात सून बनून आलीये, दुष्यंतची बायको बनून आलीये, हे तुम्हाला सहन होत नाहीये आणि तुम्ही तिच्याविरुद्ध काय कटकारस्थान करताय. मी थोडंसं बाजूला गेलो आणि तुम्ही इतकं घाण कारस्थान तिच्याविरुद्ध केलं का?
बाळजाबाई चिडून म्हणते, आणि तुम्ही लगेचच ते कारस्थान ऐकलं आणि माझ्याविरुद्ध कट तयार केला, त्या कृष्णेला वाचवलं. तर आढळराव म्हणतात, शपथ मी नाही तिला वाचवलं. हा मी मान्य करतो, मी तिला फोन केला होता, तिला सांगण्याचा प्रयत्न केला होता की खाली उतरू नको, पण तिने माझा फोन उचललाच नाही. हे सगळं देवी आईने केलंय. देवी आईने तिला वरच थांबवलं आणि आपल्या छोट्या बाई पडल्या. देवी आईने त्या निष्पाप जीवाला वाचवलं आणि खाली उभ्या असलेल्या सर्व पापी लोकांना त्यांच्या पापाची शिक्षा दिली. बाळजाबाई चिडून म्हणते, खरं का, घरचा भेदी कसा असतो हे तुमच्याकडून शिकून घ्यावं. तुम्ही घरच्या माणसांना नेहमी त्रास देतात. मला आजपर्यंत तुम्ही कधी सुखाने जगू दिलंय की आता जगू देणार आहात? नेहमी माझ्याविरुद्ध कट कारस्थानच केली आहेत. आढळराव म्हणतात, मी तुम्हाला सुखी जगू दिलं नाही का? तुमच्या विरुद्ध कट कारस्थानं केली का? ए बाजा, जर मला वाटलं असतं ना तर तुझा खरा चेहरा मी केव्हाच जगासमोर आणला असता आणि तू या पंचक्रोशीच्या बाहेर गेली असती. आजही मी ठरवलं ना तर तुझा खरा चेहरा मी संपूर्ण गावासमोर आणेल, संपूर्ण जगासमोर आणेल आणि कोणी तुला दारातसुद्धा उभं करू देणार नाही. सगळे तुला पंचक्रोशीच्या बाहेर हाकलून लावतील. आणि एक लक्षात ठेवायचं, कृष्णा आणि दुष्यंत या दोघांचं लग्न देवी आईच्या इच्छेमुळे झालंय आणि त्या इच्छेविरुद्ध जाण्याचा प्रयत्न करू नको. कृष्णा आणि दुष्यंतचा संसार मोडण्याचा, कृष्णाला या घराबाहेर काढण्याचा विचार मनातून सोडून दे, कारण त्या देवी आईची काठी चालली ना तर होत्याचं नव्हतं होईल आणि तुला ते खूप जड जाईल, हे लक्षात ठेव. मला काय म्हणायचंय हे समजलंच असेल ना, इशय संपला. असे बाजाबाईचे डायलॉग मारून आढळराव तेथून निघून जातात. बाजाबाई गप्प बसून सगळं ऐकून घेते, तिला खूप राग आलेला असतो. तर इकडे भक्ती ही कृष्णाला कॅटवॉक कसा करायचा, मांजरीच्या पावलांनी कसं चालायचं हे शिकवत शिकवत दुष्यंतच्या रूम बाहेर घेऊन येते आणि म्हणते, कृष्णे हे तर थोडं थोडं तुला जमायलंय, आता पुढचं सांगते, नव्या नवरीने कसं लाजायचं असतं. तुला नव्या नवरीसारखं तर लाजता येतच नसेल, मी तुला शिकवते, हा ग्लास पकड. असं म्हणून भक्ती ही कृष्णाला चक्क नवी नवरी कशी लाजते हे दाखवते आणि हे सगळं खूपच कॉमेडी असतं, तुम्हाला सुद्धा खूप हसायला येईल. कृष्णा हे सगळं पाहते आणि म्हणते, भक्ते पुन्हा एकदा दाखव नवी नवरी कशी लाजते ते. भक्ती चेहऱ्यासमोर दोन्ही हात पकडते, मान खाली झुकवते, नजर खाली झुकवते आणि नजर वर करून हसते आणि म्हणते, नवी नवरी अशीच लाजते, आता तू करून दाखव. कृष्णा असं करून दाखवते, नव्या नवरीसारखी लाजून दाखवते आणि हे सगळं खूपच कॉमेडी असतं, खूपच विनोदी असतं.
तेव्हा भक्ती म्हणते, कृष्णे बस एवढीच लाज, नाहीतर तुझ्या नवऱ्याला लाज वाटेल अशी लाजतेस तू. कृष्णा हसू लागते. भक्ती तिच्या हातात हा ग्लास देते आणि म्हणते, कृष्णे खरंच खूप गोड दिसायली तू. मी जे जे शिकवलं ते सगळं खोलीमध्ये जाऊन करायचं आणि दुष्यंत सरकारांना अहो जावो करायचं, नाहीतर म्हणशील काय बुंगाट पाहुणं. कृष्णा हसू लागते. भक्ती तिला समजावून सांगते, सगळं लक्षात ठेव आणि आता खोलीत जा. आज तुझी मधुचंद्राची रात्र आहे, तुझ्या नवीन संसाराला नवीन आयुष्याला सुरुवात होणार आहे, येथेच नको थांबू, जा असं म्हणून ती कृष्णाला रूममध्ये जायला सांगते. कृष्णा खूप घाबरलेली असते. देवी आईचं ती स्मरण करते आणि दबक्या पावलांनी ती दुष्यंतच्या रूममध्ये जाते. भक्तीला खूप आनंद झालेला असतो. पण इकडे जयकांतचा मात्र चांगला जळफळाट होत असतो. जयकांत दारू पित असतो आणि म्हणतो, कृष्णे तू फक्त माझी होतीस, माझी आहे आणि माझी राहणार आहे, पण या दारूमुळे तू माझ्यापासून दूर गेली असं म्हणून तो दारूची बाटली फोडून टाकतो आणि म्हणतो, आज तुझ्यामध्ये आणि दुष्यंतमध्ये काहीही झालं तरीसुद्धा तुझ्यावरचा माझा हक्क हा कधीही कमी होणार नाही. कृष्णा फक्त माझी होती, माझी आहे आणि माझीच राहणार आणि काहीही झालं तरी मी तुला मिळवणारच, तेही अतिप्रचंड वेगाने असं म्हणून जयकांत कृष्णा आणि दुष्यंतला वेगळं करून कृष्णाला पुन्हा एकदा मिळवण्याचा निश्चय करतो. तर दुसरीकडे दुष्यंत त्याच्या खोलीमध्ये असतो. तो सुद्धा खूप टेन्शनमध्ये असतो. तेवढ्यात कृष्णा दुधाचा ग्लास घेऊन दुष्यंतच्या रूममध्ये येते आणि दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार, भक्ती म्हणत होती आजचा दिवस म्हणजेच आजची रात्र आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. मधुचंद्राची रात्र असते ही. मी तुमच्यासाठी दूध घेऊन आली आहे, दूध गरम आहे, तुम्ही पिऊन घ्या. तर दुष्यंत म्हणतो, कृष्णा एवढे गजरे लावायची काय गरज होती, किती उग्र वास येतो, मला तो सहन होत नाहीये. तर कृष्णा म्हणते, मला नव्हते लावायचे, मला पण नाही आवडत, पण भक्ती म्हणाली की गजरे लावा म्हणून मी हे गजरे लावलेत. तुम्हाला खूप त्रास होतोय का याचा? पण आता फुलं आहेत ना, फुलांचा वास तर येणारच ना. पण दुष्यंत खूप अस्वस्थ असतो. तो बेडवर जाऊन बसतो. त्याला खूप घामसुद्धा येत असतो आणि तो विचार करतो, आईच्या शब्दासाठी मी हे लग्न तर केलंय, पण आता हे नातं कसं निभावू, या कृष्णाला कसं समजावून सांगू. कृष्णा दुधाचा ग्लास साईड टेबलवर ठेवते आणि दुष्यंतच्या बाजूला जाऊन बसते. दुष्यंतला या मोगऱ्याच्या फुलांचा, गजऱ्यांचा, त्या वासाचा खूप जास्त त्रास होत असतो. त्याला ते सहनच होत नाही. तो कृष्णाकडे पाहतो तर कृष्णाला वाटतं की दुष्यंत सरकार आपल्याकडे प्रेमानेच पाहताय. एकदा तो नजर बाजूला करतो तर एकदा कृष्णा नजर बाजूला करते.
कृष्णा खूप लाजते. दुष्यंत कृष्णापासून दूर जाऊन उभा राहतो. कृष्णा त्याच्याकडे एक नजर प्रेमाने पाहते. दुष्यंत त्याच वेळेस वळून पाहतो आणि तो सुद्धा कृष्णाच्या सौंदर्यामध्ये हरून जातो. तिच्याकडे प्रेमाने पाहतो. कृष्णा लाजते, नजर खाली झुकवते. दुष्यंत तिच्या जवळ येतो आणि चक्क कृष्णाचा हात हातात घेतो. कृष्णा त्याच्याकडे पाहू लागते. ती खूप घाबरलेली असते, पण दुष्यंतच्या नजरेत पहिल्यांदाच कृष्णासाठी प्रेम दिसत असतं. दुष्यंत कृष्णाचा हात हातात घेतो आणि त्यानंतर तिच्या खांद्यावरचा साडीचा पदर हा बाजूला करतो. कृष्णा आणखीनच लाजते. त्यानंतर दुष्यंत तिचा हात जवळ घेतो आणि तिच्या हातावर किस करतो. कृष्णा खूप लाजते. दुष्यंत तिचा चेहऱ्यावर हात ठेवतो आणि तिच्या केसांमध्ये जे गजरे माळलेले असतात ते गजरे बाजूला काढून ठेवतो. तो तिच्याकडे खूप प्रेमाने बघत असतो. कृष्णासुद्धा खूप लाजत असते. हे दोघेही बेडवर झोपतात. दुष्यंत कृष्णाच्या जवळ येतो आणि चक्क तिला घट्ट मिठी मारतो. कृष्णाने डोळे बंद केलेले असतात. हे सगळं तिलाही खूप आवडत असतं आणि ती डोळे उघडते आणि म्हणते, पूजे, जे तुझं होतं ते आता माझं झालंय, ते सुद्धा कायमचं. त्यामुळे दुष्यंतपासून दूर राहायचं. आणि तेवढ्यात पूजा ही झोपेतून खडबडून जागी होते. हे सगळं जे काही घडलेलं असतं ते पूजाचं स्वप्न असतं. कृष्णा आणि दुष्यंत बरोबर हे खरोखर घडलेलं नसतं. कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांच्या जवळ आले. दुष्यंतने कृष्णाबरोबर आता जे काही केलं ते सगळं पूजाचं स्वप्न असतं. पूजा खूप घाबरलेली असते आणि म्हणते, डी, मी तुला त्या कृष्णाची नाही होऊ देणार. त्या भिकारड्या कृष्णेला तुला नाही मिळू देणार. तुला हे सुख नाही मिळू देणार. मी आत्ताच्या आत्ता तुझ्याजवळ येते आणि तुला माझ्याकडे पुन्हा वळवण्याचा प्रयत्न करते. आपल्यात जे प्रेम होतं त्याची आठवण तुला करून देण्याचा प्रयत्न करते. तू फक्त माझा आहे आणि माझाच राहशील. मी आत्ताच्या आत्ता तुझ्याजवळ येते, असा विचार पूजा करते. तर दुसरीकडे दुष्यंत आणि कृष्णाच्या रूममध्ये हे दोघेही अजून एकमेकांपासून दूरच असतात. कृष्णाला भास होतो की दुष्यंतने तिला स्पर्श केलाय आणि ती म्हणते, दुष्यंत सरकार, हे काय करताय? ती बाजूला वळून पाहते तर दुष्यंत दूरच उभा असतो आणि तिला तिचा गैरसमज समजतो. दुष्यंत सुद्धा खूप घाबरलेला असतो. तो मनातल्या मनात विचार करतो, मी हे काय करतोय? तेवढ्यात कृष्णा त्याच्या जवळ येते. कृष्णा जवळ आल्यामुळे पुन्हा एकदा या मोगऱ्याच्या गजऱ्याचा फुलांचा त्रास त्याला खूप होतो आणि दुष्यंतला एकानंतर एक शिंका येऊ लागतात आणि तो कृष्णाला म्हणतो, कृष्णा, मला या फुलांचा खूप त्रास होतोय. आत्ताच्या आत्ता हे गजरे काढ आणि डस्टबिनमध्ये फेकून दे, नाहीतर मला अशा शिंका येतच राहतील. कृष्णा म्हणते, डस्टबिन म्हणजे काय?
तर दुष्यंत तिला सांगतो, कचऱ्याची टोपली आहे, कचऱ्याची पेटी आहे तिथे, त्याच्यामध्ये टाकून दे, मला या फुलांचा खूप जास्त त्रास होतोय, नीट बोलताही येत नाहीये. कृष्णा ही कचऱ्याच्या डब्यामध्ये हे गजरे टाकायला जाणार तेवढ्यात तिचा तोल जातो आणि ती चक्क खाली कोसळते. पण दुष्यंत तिला सावरतो आणि हे दोघेही पुन्हा एकदा एकमेकांच्या नजरेमध्ये हरून जातात, एकमेकांकडे पाहू लागतात. दुष्यंत स्वतःला सावरतो आणि कृष्णाला म्हणतो, सॉरी, माझ्यामुळे तुला लागलं नाही ना? कृष्णा नाही म्हणते. दुष्यंत विचार करतो, हे मी काय करतोय, एवढा हायपर का होतोय? कृष्णा माझ्याशी किती छान वागतीये आणि मी तिच्याशी असं का वागतोय, माझं मलाच कळत नाहीये. कृष्णा दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार, तुम्ही असं का वागताय, मला काहीच कळत नाहीये, नेमकं काय झालंय, तुम्ही असं वेगळं का वागताय? भक्ती मला सांगत होती की मधुचंद्राची रात्र खूप महत्वाची असते, नवरा बायकोला ती आयुष्यभर लक्षात राहते आणि तुमचं वागणं मला समजतच नाहीये. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, कृष्णा मला 2 मिनिटं मोकळं राहू दे, काहीही प्रश्न विचारू नको, माझं डोकं खूप दुखतंय, मला खूप अस्वस्थ वाटतंय. कृष्णाला समजतच नाही की दुष्यंत असा का वागतोय. तर दुष्यंत सुद्धा खूप अस्वस्थ झालेला असतो. कृष्णाशी आपण असं का वागतोय याचं त्यालाही आश्चर्य वाटत असतं. इकडे पूजा ही चक्क रात्रीच्या वेळी दुष्यंतच्या घराकडे यायला निघालेली असते. दुष्यंत बरोबर घालवलेले क्षण तिला आठवत असतात. काहीही झालं तरी दुष्यंतला परत मिळवायचं, कृष्णा आणि दुष्यंतला एकत्र येऊ द्यायचं नाही असा विचार ती करत असते आणि दुष्यंतच्या घराकडे येत असते. तर इकडे कृष्णा खूप दुःखी असते. बुंगाट पाहुणं म्हणजेच दुष्यंत सरकार आपल्याशी असं का वागताय? भक्तीने तर आपल्याला सगळं वेगळं सांगितलेलं होतं, मधुचंद्राच्या रात्रीबद्दल सांगितलं होतं. दुष्यंत सरकार आपल्याशी प्रेमाने वागतील, आपल्याला जवळ घेतील अशी तिला अपेक्षा होती. पण दुष्यंत मात्र हे नातं निभवायला तयार नसतो. आपल्यामधील हे नातं फक्त एक जबाबदारी आहे असाच त्याचा विचार असतो आणि कृष्णाला बायकोबद्दलचं कोणतंही प्रेम द्यायचं नाही असंच त्याने ठरवलेलं असतं. पण कृष्णाला हे माहीत नसल्यामुळे ती खूप दुःखी होते. प्रत्येक नव्या नवरीला, नवीन बायकोला आपल्या नवऱ्याबद्दल ज्या अपेक्षा असतात त्या अपेक्षा कृष्णाच्याही असतात. पण दुष्यंत असा का वागतोय, आपल्यापासून दूर दूर का जातोय हेच तिला समजत नाही आणि ती खूप दुःखी होते. तर पूजा त्यांच्या संसारात वितुष्ट आणण्यासाठी, दुष्यंतला परत मिळवण्यासाठी रात्री अपरात्री दुष्यंतच्या घराकडे निघालेली असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की दुष्यंत हा कृष्णाला सांगणार की कृष्णा, आपलं लग्न झालंय पण माझं तुझ्यावर प्रेम नाहीये. कदाचित आपला संसार सुरळीत होईल पण सुखाचा कधीही होणार नाही. त्यामुळे नवऱ्याच्या अपेक्षा माझ्याकडून धरू नको. आपल्यामध्ये नवरा बायकोचा कोणताही संबंध राहणार नाही. हे ऐकून कृष्णाला जबर धक्काच बसेल आणि कृष्णा दुष्यंतला म्हणेल, मग तुम्ही माझ्याशी लग्न का केलं? दुष्यंत म्हणेल, ती फक्त एक जबाबदारी होती, माझ्या आईचा शब्द पाळायचा म्हणून मी तुझ्याशी लग्न केलं. आपल्यामध्ये कोणतंही नातं राहणार नाही असं म्हणून दुष्यंत हा रूम बाहेर पडणार, कृष्णा ही रूममध्येच रडत बसेल. दुष्यंत हा रूममधून घराबाहेर निघणार तर आढळराव हे हॉलमध्ये असतील आणि दुष्यंतला मधुचंद्राच्या रात्री लग्नाच्या पहिल्याच रात्री घराबाहेर जाताना पाहून त्यांना जबर धक्काच बसेल. दुष्यंत हा घराबाहेर येऊन बसेल, त्याच वेळेस पूजा तेथे येणार आणि गेट बाहेरून ती दुष्यंतला पाहिल. दुष्यंत खोलीबाहेर आलाय याचा अर्थ त्याच्यामध्ये आणि कृष्णामध्ये काहीही झालेलं नाहीये, त्याने कृष्णाला स्वीकारलेलं नाहीये हे पूजाला समजणार आणि ती चांगलीच खुश होणार. म्हणजेच मधुचंद्राच्या रात्री दुष्यंतसुद्धा दुःखी आहे, कृष्णासुद्धा दुःखी आहे, तर पूजा मात्र चांगलीच खुश झाली आहे. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.